राज्याचे ते मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांनी तुम्हाला शब्द दिलेला आहे. मी तुम्हाला शब्द देणार नाही, मात्र मी तुमच्या समवेत शेवटपर्यंत राहील हा पहिला शब्द देतो. तुम्ही माझ्याबरोबर राहाल ना? मी कालच तुमचं आंदोलन होतं माहीत नव्हतं, मी उमेदवारांना बोलून घेतलेलं होतं घरी आणि त्या ठिकाणी माझ्या मनात आलं की आतापर्यंत जे मी कोणाला असं करत नाही, परंतु अशा अंगणवाडी मदतनीस किंबहुना त्यांच्यापेक्षा शासनाचं दूत म्हणून काम करणाऱ्या कोण असतील तर त्या तुम्ही आहे. आणि तुम्हाला थोडंसं दुर्लक्षित केलं गेलं होतं जिल्हा परिषदच्या ह्याच्यानी, ती चुकी जाता जाता सुधारतोय मी. या दोन चार सात आठ नऊ दिवसात एक नवचंडी नवचंडी म्हणून सर्व जे सीआरपी आहेत सर्वच्या सर्व सीआरपीना पुरस्कार देणार आहे. अशा प्रकारे काल मी हे केलं. म्हणजे अत्यंत नम्रपणे विनम्रपणे जेवढं मानधन घेणारे कर्मचारी, आमचे पन्नास पन्नास लाख लाख रुपये घेणारे कर्मचारी जेवढं प्रामाणिकपणे काम करत नाही, जर गर्दी पाहिजे असेल तर उमेद आणि उमेदच हवं असतं. अगदी सरपंच असेल, ग्रामपंचायतचा सदस्य असेल, सभापती असेल, नाहीतर या राज्याचे मुख्यमंत्रीचा कार्यक्रम असेल, नाहीतर देशाच्या पंतप्रधानाचा कार्यक्रम असेल, तर तो खऱ्या अर्थाने सक्सेस करणारे कोण आहेत तर माझे उमेदचे सगळे कर्मचारी आहेत, असं मला सार्थ अभिमान वाटतो तुमच्याबद्दल बोलताना. कधी तुम्ही आजपर्यंत आंदोलन केले नाही, मात्र महायुतीच्या सरकारने, या शिंदे फडणवीस आणि पवार सरकारने तुमचं मानधन नक्कीच वाढवलं आहे आणि आचारसंहितेच्या अगोदर ते येईल अशी अपेक्षा माननीय शिंदे साहेबांकडे आपण करूया आणि ते आपण होईल. जसं जसं जसे जसं निवडणूक जवळ येतात तसे तसे अनेक आंदोलनं होतात. मराठा आहे, धनगर आहेत, ओबीसी आहेत, आमचे एन एच एम वाले सगळेच आहेत. कारण आपल्याला एक आशा असते, एक आशा असते का आपण तुम्ही अगदी पाचशे रुपयापासून काम केलं असेल, तीनशे रुपयापासून काम केलं असेल, बावीसशे रुपये, आता सहा हजार रुपये. तर जसे इतर कर्मचारी सेवेत घेतले तसे एक प्रामुख्याने एकच मागणी ठेवा, भरमसाठ तुमच्या मागण्या ठेवू नका, एकच मागणी, आम्हाला सेवेत म्हणजे करतील नाही करतील तो पुढचा विषय आहे, पण करतील. शासनाचं लाडकी नाही झालं असतं, परंतु लाडकी बहीण कार्यक्रम आल्यामुळे शासनावर थोडा आर्थिक भार पडलेला आहे आणि नक्कीच लाडकी बहीण तुम्ही पण आहात. तुम्ही असं सांगितलं पाहिजे आम्ही लाडकी बहीण नाही घेत, चला आम्हाला कायम करा.
फक्त मी तुमचा विषय सांगतो, तसं काही करू नका, आता दुसरा हप्ता येईल. या ठिकाणी तुम्ही ज्या मागण्या केल्या आहेत या मागण्या निश्चित पैकी चांगल्या आणि तुमचं यश मला असं वाटतं की आज या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी आपण जे आंदोलन केलं आणि त्याची दखल पालकमंत्री मोदयांनी घेतली म्हणजे शासनाने निश्चितपणे घेतली असं मला वाटतं. आणि नक्कीच आपल्या सर्व मागण्या मान्य होतील. पुनश्च एकदा उमेदमध्ये काम करणाऱ्या सर्व महिलांचं, उमेदच्या सर्व कर्मचाऱ्यांचं, म्हणजे मी माझी कबुली परत एकदा देतो की मी तुम्हाला थोडंसं दुर्लक्षित केलेलं होतं, त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो. यापुढे मी लोकप्रतिनिधी असो किंवा नसो, मात्र उमेद ज्या ठिकाणी असेल त्यांच्या सोबत राहीन एवढा शब्द देतो आणि माझं लांबलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उमेद.
Thank you thank you sir. Sir एक मिनिट, एक शेवट सरांच्या नंतर बोलतोय पण मागणीच आहे सर. आमच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये.